गेल्या चौदा वर्षांपासून शालेय पोषण आहार योजनेत डाटा एंट्री ऑपरेटर हे कंत्राटी पद्धतीवर काम करत असून डाटा ऑपरेटर यांना सेवेत कायमस्वरूपी करण्याच्या मागणीला घेऊन शालेय पोषण आहार योजना डाटा एंट्री ऑपरेटर संघटना गोंदिया जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. वाढत्या महागाईमुळे कमी पगारात नोकरी करत असताना अनेक अडचणी येत असतात. तसेच गेल्या चौदा वर्षांपासून सेवा देत असल्यामुळे शासनाने कायमस्वरूपी करावे अशा मागणीचे निवेदन यावेळी राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांना देण्यात आले. निवेदन देताना शालेय पोषण आहार डाटा एंट्री ऑपरेटर संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र रहांगडाले, स्मिता करंजेकर, शीतल फुलुके, निशरत शेख, शुभम उईके, सम्यक मोटघरे, यश गालपल्लीवार, प्राजक्ता बोहरे आदींची उपस्थिती होती.
आज मान्य श्री नामदार प्रफुल्ल पटेल सर यांच्या निवासस्थानी
कशाचं निवेदन दिलं तुम्ही?
आज आम्ही अ, शालेय पोषण आहार डाटा एंट्री ऑपरेटर यांना कायम करण्याबाबत निवेदन दिले. त्यामध्ये आम्ही मागील चौदा वर्षापासून कंत्राटी तत्वावर कार्यरत आहोत आणि आमची एवढी मागणी आहे की मागील चौदा वर्षापासून कार कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना, शालेय पोषण आहारच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित करण्यात यावं व सर्व शासकीय जे कर्मचाऱ्यांना लाभ मिळतात ते आम्हाला देण्यात ही आमची मागणी आहे. त्याकरिता आम्ही सदर निवेदन माननीय श्री प्रफुल्ल पटेल सर यांना दिलेले आहे.
प्रतिनिधी राधाकिसन सुटे, N T V news Marathi, Gondia.